चंदगडच्या आर आय पाटील यांना महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाचा आदर्श ज्येष्ठ नागरिक पुरस्कार. नवी मुंबई नेरूळ इथं मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. सामाजिक, शैक्षणिक आणि सहकारी क्षेत्रातील योगदानासाठी मानाचा सन्मान. चंदगड तालुक्यातील तांबुळवाडी येथील सेवानिवृत्त प्राचार्य आर आय पाटील यांना महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघाचा आदर्श ज्येष्ठ नागरिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. नवी मुंबई नेरूळ इथं महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते त्यांना हा सन्मान मिळाला. याप्रसंगी फेस्कॉमचे अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब टेकाळे, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचे अध्यक्ष विश्वासराव भदाणे तसंच महाराष्ट्रातील विविध प्रादेशिक विभागांचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर आय पाटील यांनी दोन हजार दहा पासून ज्येष्ठ नागरिक चळवळीमध्ये सक्रिय योगदान दिलंय. त्यांनी चैतन्य ज्येष्ठ नागरिक सेवा मंडळ स्थापन करून शेकडो ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र मिळवून दिली. मुख्यमंत्री वयोश्री योजना आणि तीर्थदर्शन योजनेचा लाभ चंदगड तालुक्यातील अकरा हजारांहून अधिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यासाठी त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. यामध्ये महाराष्ट्र राज्य कृती समितीचा कृतिशील मुख्याध्यापक पुरस्कार, राज्यस्तरीय संकेत आदर्श शिक्षक पुरस्कार आणि जिल्हा परिषद कोल्हापूरचा आदर्श पालक पुरस्कार यांचा समावेश आहे. आर आय पाटील यांचा हा सन्मान चंदगड तालुक्यासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. त्यांच्या सामाजिक बांधिलकीसाठी त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.